नमस्कार मित्रांनो, आपल्या JayRaj Poultry Farm या चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपला आजचा विषय poultry फार्ममधील बेसिक पण तितकाच महत्त्वाचा आहे. काही यूट्यूब व्हिडिओ बघितल्यावर व आपल्या शेतकऱ्यांनी विचारलेले प्रश्न आपण आपल्या या व्हिडिओमध्ये आपण बघूया. तर आपण आता ते प्रश्न कुठला आहे आधी ते बघूया. प्रश्न क्रमांक एक मित्रांनो, प्युअर गावरान म्हणजे नेमकं काय? यावर आपण आधी एक व्हिडिओ बनवलेला आहे, आपण तो नक्की बघावा. मी त्याची लिंक या व्हिडिओमध्ये व डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत. मित्रांनो, आपला दुसरा प्रश्न आहे, प्युअर गावरान आणि सुधारित जाती जसे की Kaveri, Sonali, R I R, Vanraj, Giriraj, black Australorp यांच्यातील फरक. याच्यावर सुद्धा आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्याचं नाव कोंबड्यांच्या जाती आहे, तो पण आपण नक्की बघावा. मी त्याची लिंक या व्हिडिओमध्ये व डिस्क्रिप्शन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहो. आपला तिसरा प्रश्न आहे मित्रांनो, इन्क्युबेटरमधून निघालेले पिल्ले क्रॉस निघतात का, किंवा कोंबडी खालून काढलेले आणि इन्क्युबेटरमधून काढलेल्या पिल्ल्यात काय फरक असतो? तर मित्रांनो, चला आता आपण आपला पहिला प्रश्न बघूया. प्युअर गावरान म्हणजे नेमकं काय? हा प्रश्न भरपूर लोकांना पडतो. प्युअर गावरान म्हणजे नेमकं काय? तर याचं उत्तर आहे मित्रांनो, प्युअर गावरान ही कुठली जात नाही आहे किंवा ती पिल्ले वाढवायची पद्धतसुद्धा नाही आहे. गावरान या शब्दातच त्याचे उत्तर लपलेले आहे. गाव अधिक रान, गावात किंवा रानात राहणारे पक्षी. हे पक्षी आधी रानात म्हणजे जंगलात राहत होते. यांना आपण घरी पाळायला सुरुवात केली. याच पक्ष्यांना आपण प्युअर गावरान पक्षी म्हणून ओळखतो. सुरुवातीला आपली आजी आजोबा आपल्या घराच्या छोट्याशा कोपऱ्यात किंवा गोट्यात ठेवायचे. उकिरड्यावर दिवसभर फिरून हे पक्षी आपली गुजराण करायचे. गावरान पक्ष्यांची शास्त्रोक्त पद्धतीने आधी वाढ न केल्यामुळे गावातील प्युअर गावरान पक्ष्यांची स्पेसिफिक जात नसते. पण काही गावरान पक्ष्यांच्या काही जाती त्यांच्या प्रदेशानुसार आढळतात, जसे की महाराष्ट्रात आणि गुजरातमध्ये आढळणारी बुसरा आणि नेकेड नेक, ज्यांच्या मानेवर पंख नसतात त्या पक्ष्यांना नेकेड नेक असे म्हणतात. तसेच आंध्र प्रदेश आणि ओडिसामध्ये आढळणारी असील, याला आपण फायटर कोंबडी किंवा फायटर कोंबडा असे सुद्धा म्हणतो. मध्य प्रदेशातील कडकनाथ आणि पंजाब राज्यातील पंजाब ब्राऊन, गुजरातमधील अंकलेश्वर. मित्रांनो, हे लक्षात ठेवा, Kaveri, Sonali, R I R, Vanraj, Giriraj, black Australorp, Hyderabadi, D P cross इत्यादी हे प्युअर गावरान पक्षी नाहीत. हा रिसर्च करून उत्पन्नात वाढ व्हावी म्हणून कमर्शियल फार्मिंगसाठी गावरान पक्षापासून विकसित केलेल्या जाती आहेत. मित्रांनो, यावर आपल्याला काही प्रश्न असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आता आपण आपल्या दुसऱ्या प्रश्नाकडे वळूया. प्युअर गावरान आणि सुधारित जाती जसे की Kaveri, Sonali, R I R, Vanraj, Giriraj, black Australorp यांच्यातील फरक काय?
मित्रांनो, आपल्यापुढे एक तक्ता दिसत असेल, त्यात प्युअर गावरान आणि सुधारित जाती असे दोन भाग केलेले आहे. आपल्याला समजण्यासाठी सोपे जाईल म्हणून ते आपल्यापुढे मांडलेले आहे. मित्रांनो, आपल्याला दिसत असेल की प्युअर गावरान आणि सुधारित जाती. प्युअर गावरान कोंबड्या ह्या अंड्यावर बसतात, म्हणजे खूड होतात. सुधारित जातीमध्ये कोंबड्या सहसा अंड्यावर बसत नाही, स्वतः पिल्ले काढत नाही. प्युअर गावरान कोंबड्या ह्या मल्टी कलरमध्ये आढळतात, अंगावर चकाकी असते. सुधारित जातीमध्ये मल मल्टी कलरमध्ये आढळतात. काही जाती एकाच कलरमध्ये आढळतात, जसे R I R, black Australorp इत्यादी. मित्रांनो, प्युअर गावरानमध्ये अंड्याची साईज लहान असते आणि सुधारित जातीमध्ये अंड्याची साईज मोठी असते. प्युअर गावरानमध्ये अंड्याचा रंग फिकट पांढरा ते दुधिया कलरमध्ये आढळतो. मित्रांनो, सुधारित जातीमध्ये अंड्याचा रंग दुधिया ते गडद तपकिरी असा असतो. प्युअर गावरान कोंबड्या ह्या एका वर्षात पंचेचाळीस ते सत्तर अंड्यांपर्यंत अंडे देतात. अंड्याविषयी सांगायचं झालं तर मित्रांनो, आपल्या मॅनेजमेंटवर तो भाग अवलंबून असतो की कोंबड्या किती अंडे देतात. सुधारित जातीमध्ये एका वर्षात दीडशे ते स तीनशेपर्यंत कोंबड्या अंडे देतात. या यामध्ये पण आपल्या मॅनेजमेंटचा भाग असतो. मित्रांनो, प्युअर गावरानमध्ये पिल्ल्याची साईज लहान असते, सुधारित जातीमध्ये पिल्ल्याची साईज मोठी असते. प्युअर गावरान पक्षी हा काहीही खाऊन तग धरतो. सुधारित जातीमध्ये संतुलित खाद्याशिवाय पाहिजे तशी वाढ व अंडे मिळत नाही. प्युअर गावरान कोंबड्या ह्या कुठल्याही वातावरणात राहू शकतात. झाडावर राहणारीच जात आहे ही. ही खूप चपळ असते. सुधारित जातीमध्ये आवश्यक तो निवारा गरजेचा आहे. मित्रांनो, प्युअर गावरान कोंबड्यांचे वजन लवकर वाढत नाही. त्यांचं वजन एक किलो ते दीड किलोपर्यंत होऊ शकतं आणि कोंबडा हा दोन के जीपर्यंत जाऊ शकतो. सुधारित जातीमध्ये वजन लवकर वाढते. कोंबडी ही दीड किलो ते तीन किलोपर्यंत जाते. मित्रांनो, कोंबडा हा तीन साडेतीन किलोपर्यंत होऊ शकतो. यात काही जाती अपवाद आढळतात. मित्रांनो, आता आपण आपल्या तिसऱ्या प्रश्नाकडे वळूया. तिसरा प्रश्न असा आहे, इन्क्युबेटरमधून निघालेले पिल्ले क्रॉस निघतात का? किंवा हाच प्रश्न या दृष्टीने बघू शकतो आपण, कोंबडी खालून काढलेले आणि इन्क्युबेटरमधून काढलेल्या पिल्ल्यात काय फरक असतो? याचं उत्तर आहे मित्रांनो, ज्यांनी घरी गावरान कोंबड्या पाळलेल्या असेल त्यांना माहीतच असेल, गावरान कोंबड्याखाली आपण बदकाचे, मोराचे अंडे ठेवले तरी ते त्यामधून पिल्ले काढतात. त्यामध्ये कुठलाच फरक पडत नाही, कारण तिथे कोंबडी त्या अंड्यांना आपली ऊब देत असते. त्याचप्रमाणे इन्क्युबेटर कृत्रिम लाईट वाटे ऊब देण्याचे काम करत असतो. त्यामुळेच आपण इन्क्युबेटरमधून कुठल्या पण जातीच्या पक्ष्यांच्या अंड्यामधून पिल्ले काढू शकतो. इन्क्युबेटरमधून किंवा कोंबडी खालून काढलेल्या पिल्ल्यांमध्ये कुठलाच पिल्लू क्रॉस होत नाही. त्या प्रकारचं अंड, ज्या प्रकारचं अंड तुम्ही इन्क्युबेटरमध्ये टाकता त्याच जातीचं पिल्लू तुम्हाला मिळतं. कमर्शियल लेवलवर जर काम करायचे असेल तर इन्क्युबेटरच्या सहाय्याने ते सोपं जातं.
कारण एका वेळेस पाहिजे तितके पिल्ले निघतात इन्क्युबेटरमध्ये. त्याचं लसीकरण व त्यांचं मॅनेजमेंट करणं सोपं जातं. एका वेळेस एका वयाचे पिल्ले मिळतात. कोंबडी खालून पण काढता येतात, पण त्या काही त्याला काही मर्यादा पडतात, ते थोडं कठीण होऊन जातं. आपले काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारा. आपला व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशीच माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.